ज्याच्यात धमक असेल, ज्याच्यात ताकद असेल, ज्याच्यात सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता असेल, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संधी देईल. ही गोष्ट माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या तरुण तरुणींनी आणि नवीन येणाऱ्यांनी पण लक्षात ठेवावी, जुन्यांनी पण त्या निमित्तानं लक्षामध्ये ठेवावी. अशा प्रकारचा माझा आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आधुनिक महाराष्ट्राचा पाया रचलेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी राज्यात पायाभूत सुविधा उभारल्या, महाराष्ट्राला सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध करण्याचं काम आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुसंस्कृत चेहरा त्या ठिकाणी देण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारांचा, विकास कामाचा, सुसंस्कृत राजकारणाचा वारसा पुढे नेण्याचं काम आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये अधिक जोमाने करायचं आहे. राज्याच्या सत्ताकारणामध्ये, समाजकारणामध्ये कोणत्याही भूमिकेत आपण असलो तरी महाराष्ट्राचा विकास हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्रात अजेंडा राहील आणि देश पातळीवर देशाचा विकास, शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेच्यासाठी तळमळीनं काम करत राहणं महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि देशाच्या भल्यासाठी आपण यापूर्वी सुद्धा देखील काम करत होतो आणि इथून पुढे देखील आपल्याला सगळ्यांना काम करावं लागणार आहे, असा शब्द या निमित्तानं मी आपल्या मार्फत सर्व महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला देऊ इच्छितो. हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. राज्य राजकारण, समाजकारण आणि सार्वजनिक जीवनामध्ये आपण सर्वजण एका निश्चित ध्येयाने, धोरणाने, विचारांनी गेले अनेक वर्ष दिवस रात्र काम करतोय. आपल्या कामातून राज्याचं भलं झालं पाहिजे, राज्याचा विकास व्हावा, शेती, उद्योग, व्यापार, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती अशा सर्व क्षेत्रात महाराष्ट्र पहिल्या नंबरवर असला पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आणि सगळं ध्येय पूर्ण करायचं असेल तर सत्ता पाहिजे. सत्ता हे ध्येय नसलं तरी ध्येय प्राप्तीसाठी सत्ता आवश्यक असते, हे वास्तव आपल्याला विसरता येणार नाही. आपल्या देशाला हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि आपण, माझी तुम्हाला विनंती आहे, लोकांच्या मध्ये मिसळा, जनसंपर्क वाढवा, लोकांच्या सुखदुःखाशी त्या ठिकाणी एकरूप व्हा. जेव्हा तुम्ही लोकात जाल तेव्हाच लोक तुमच्या बरोबर येतील. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यालय सुसज्ज करा. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यालय ही अधिक लोकांनी भरलेली, गजबजलेली, दिसायला पाहिजे, ती असली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्याला घेऊन जायचा आहे. जिथे आजपर्यंत पक्ष पोहोचला नाही तिथेही आपल्याला पक्षाला पोहोचवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लागेल ती मदत करण्याच्या करता आम्ही सर्व नेते आणि सहकारी त्या बाबतीमध्ये उपलब्ध आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात गेलो की आपलं काम होतंय ही भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हायची असेल तर तसं झालं तरच आपण सत्तेमध्ये राहण्यात अर्थ आहे. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे योजना हे आपण राज्याकरता देशाकरता आणतोय. त्याच्यामध्ये घरकुलाची योजना, 30 लाख घरकुलांना बेघर लोकांना घर बांधणीचा कार्यक्रम आपण दिलेला आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.